Welcome to my blog. तर आता आम्ही चाललोय इकडेच चालायला आलोय. हे बघा पलटण आमची पाहू शकता. तर आता शापूर रोडला चाललोय आम्ही. काहीच तर बघा सहा जण आहेत आणि मी एक सातवा. तर चाललोय आम्ही टाशीजवळ. हे बघा डोंगर बघा कसे दिसतात. खूप गवत आहे इकडे या जमिनींना. इकडे कोण जमिनी करत नाही, शेती करत नाही कोण इकडे. तर नुसती गवत आहे. साप बी. शापूर गाव, शापूर ढेरणगाव इकडे आहे. आम्ही आलोय, तो देऊळ दिसत असेल तुम्हाला, तिथने आम्ही आलोय. बोलू टाइमपास काय नाही तर चला. हे बघा किती खडे टाकलेत पटरीवर. आणि हा झाड बघा, पाला अजून फुटलाही नाही नवीन, त्याला चचुंगा पण उठतात. आणि ते बघा आमचे चार पार्टनर. हे इकडे बघा रे चौघाई पण. हे बघा तर आता चाललोय.
मुंजा
हा मुंजा आहे गाईज, धामणपाडा गावातला.
मुंजाची मुन्नी, मुंजाची मुन्नी शोधायला.
गाईज ही बघा ही चप्पल तुटलेली तर तिला दुरुस्त केली. आणि आता आम्ही चाललोय.
मुंजा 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 के
डोंगर बघा गाईज, हे बघा किती छान दिसतं तिथल्या. शेतीचे पण पावसाने वाट लावलंय. तर बघा आर्यन, आर्यन काय आडनाव काय
सांदन सांदन.
आर्यन? बघा तिथने आलोय आम्ही. आणि ती जे डब्ल्यू कंपनी आहे, ही बघा दिसत असेल तुम्हाला. आणि ती बघा आमची टेकडी, तिथला ब्लॉग घेऊ आपण लवकरच. ते बघा आमचे पलटण कसे चाललेत. हे बघा इकडे ही धरमतर खाडी आहे, उरण मुंबई इकडे आहे ती. आणि इथण्या तसं तसं पाणी येतंय, तो ही खाडी गेले तशी. आणि तो बघा किल्ला दिसत असेल तुम्हाला, हवा गेला. हा बघा हा किल्ला दिसत असेल तुम्हाला पनवेल बाजूचा. आणि हे बघा गाईज, हे बघा कसे चाललेत बघा. गाईज फुलं बघा कशी आलीत घाणीत असले. हा बघा किती छान फुलं आहे. हा बघा. आणि हे आमचे पलटण. हे बघा इथं पण कापणी झाले, पण भात सगळा पडला असेल, कारण दोन दिवस पाऊस खूप पडतोय, पाणी पण साचलं. बघा बघा इथं कुठं साफ आहे, इथे गवत नाही. इकडं काहीतरी चर्चा चालली आमच्या पलटणची. ते बघा बोरी काही इथनच आम्ही परत चाललोय, कारण ट्रेन यायचा टाइम झालाय.
आणि मुन्नी पण तिथं स्टॉपवर उभी नाही.
मुन्नी पण स्टॉपवर उभी नाही. तर हे बघा इकडून आलोय आम्ही, आता तिथंच जायला लागेल परत. हे बघा जे डब्ल्यू कंपनी दिसत असेल तुम्हाला. हे बघा आमचे पार्टनर, काहीतरी विषय सुरू आहे यांचा.
गाईज बघा, ऊन पण बेकार पडलाय.
तर तिथे जायचं.
आता आम्ही त्या डोंगरीवर जाऊ थोड्या वेळात. हे बघा, इकडे जायचं होतं पण जाऊ नाही शकलो आम्ही. तर आता परत चाललोय आम्ही. तो बघा आमचा मुंजा. गाईज, फायनली आम्ही उघडीजवळ आलोय आणि ह्या बघा लाल दिवा पण पेटलाय.
ट्रेन आलेली आहे.
ट्रेन म्हणजे ट्रेनचा इशारा, ट्रेन येत आहे.
काय कोपऱ्यान बघ, एक साईडला बघ.
ते बघा, तिकडून ट्रेन येईल. गाईज, हे बघा, उघडीला पण जोर आलाय.
ही बघ, हाय बघ एक साईडला ट्रेन.
हे बघा, पत्रा पण गंजलाय बघा. हा बघा, हे बघा कसं तुटलंय.
येऊ दे ट्रेन.
आणि तो बघा, तिथं पाहिजे तेवढं पाणी पिऊ शकता तुम्ही. आणि हा झाड, हा बघा सीताफलीचं झाड, झाडाला सीताफळ पण लागलंय हा बघा. आणि हे बघा, आमचे पलटण आलेत. गाईज, हा बघा कसा पाणी पितोय. गाईज, हा बघा रतनगड आमचा.
साईड होय. ये मा.
या बघा आमच्या सायकली इथे लावल्यात. आता थोड्या वेळात आम्ही जाऊ.
टेम्पो आहे ना, टेम्पो.
ही जे डब्ल्यू कंपनी टेम्पो येऊन गेलाय. आता आम्ही घरी चाललोय. तर माझी चप्पल लपवलंय बघा, चप्पल नाही देत चाललं. चप्पल शोधतोय गाईज, चप्पल कुठे लपवलंय ती. गाईज, तर आता मी चाललोय बघा, सायकली पण काढल्यात आम्ही. आता या रोडने जाऊ आम्ही. तर इकडे आलतो हिंडायला, त्या बाजूस जायचं होतं आपण गेलो नाही आम्ही, खूप वेळ झाला. आता आम्ही चाललोय घरी. हे बघा आमचे पलटण लोक. तर चला भेटू पुढच्या ब्लॉग.